जातील. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एकूण आठ गाड्या पळतात. आठ गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पड्याल कॅप्टन आहे आणि आड्याल सुंदर असा साज पळतोय, ज्याने आदत वयामध्ये सुद्धा काळ गाजवला नाही, आता दुसऱ्यात सुद्धा काळ गाजवतोय असा राजा. सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा मारवा चिंचाळ, एकनाथ दादा कंदूर यांचा राजा आणि शंभू ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार, त्रिशा क्रमाने चितळे यांचा वॉन्टेड आणि दारातलाही प्रसन्न संग्राम ग्रुप शिरोडेकरांचा संग्राम ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. नाही तेवढं एक सेमी सुटतो.
सुंदर अशी गाडी पळाली, फायनल साठी गाडी पात्र झाली.
हा वळवा, पाच वळवा.
सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र आणि हिंदी केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा उजवीला पाहला राजा आणि डावीला पाहला कैलासवासी मोहन शेठ राऊत बदलापूर, अक्षय पोळागा शिवनगरकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी पळवली शंभू आणि राजाची, फायनल साठी गाडी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत जॉकी ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी. आणि क्वार्टर फायनल साठी सुंदर अशी गाडी पळाली त्रिशा कमारे चितळीकरांचं वॉन्टेड आणि बबलू शेठ जगदाळे शिरवडे संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम. सुंदर अशी गाडी पळवली, गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली राजा आणि शंभूची गाडी. त्याबद्दल या शंभू बैलाचे मालक कैलासवासी मोहन शेठराव बदलापूर यांच्या स्मरणार्थ आकाश शेठराव.